JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
हात उसने घेतलेल्या पैशांच्या वादातून दौंडमध्ये तिघांवर शासकीय रिव्हॉल्व्हरमधून गोळीबार करून खून करणाऱ्या राज्य राखीव पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षकाला अतिरिक्त सत्र न्यायाधीश बी पी क्षीरसागर यांनी जन्मठेप आणि तीन लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली. संजय बळीराम शिंदे, राहणार गोपाळवाडी रस्ता, सरपंच वस्ती, तालुका दौंड, जिल्हा पुणे असे शिक्षा सुनावलेल्या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव आहे. दौंड शहरातील नगर मोरी चौकामध्ये सोळा जानेवारी दोन हजार अठरा रोजी शिंदे यांनी केलेल्या गोळीबारात गोपाळ काळूराम शिंदे वय चौतीस, राहणार भवानीनगर, तालुका दौंड, परशुराम गुरुनाथ पवार वय अठ्ठावीस, राहणार वडारगल्ली दौंड, अनिल विलास जाधव वय चौतीस, राहणार जिजामाता नगर, लिंगाळी, तालुका दौंड यांचा मृत्यू झाला होता. याबाबत गजानन काळूराम शिंदे वय ते बत्तीस यांनी दौंड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आरोपी संजय शिंदे हा राज्य राखीव पोलीस दलामध्ये उपनिरीक्षक होता. त्याने किरकोळ वादातून तिघांवर गोळ्या झाडून खून केला. गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या तिघांना लहान मुले होती. नागरिकांच्या जीविताचे रक्षण करणे हे आरोपीचं काम होते. उपनिरीक्षक असणाऱ्या शिंदेने किरकोळ वादातून त्याने तिघांना खून केला. त्याच्या कृत्यामुळे मुलांचे पितृछत्र हरपले. कारागृहामध्ये शिंदे याची वर्तणूक चांगली नव्हती. समाजात कायद्याचा वचक राहावा यासाठी आरोपी शिंदेला फाशीची शिक्षा द्यावी अशी विनंती अतिरिक्त सरकारी वकील राजेश कावेडिया यांनी युक्तिवाद केला होता. आरोपीला तीन लाख रुपयांचा दंड ठोठवण्यात आलाय. दंडाच्या रकमेपैकी ऐंशी टक्के रक्कम मृतांच्या नातेवाईकांना देण्यात यावी. दंडाची रक्कम न भरल्यास त्याला सहा महिन्यांच्या सध्या साध्या कारावासाची शिक्षा भोगावी लागेल असे न्यायालयाने निकालपत्रात नमूद केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.